प्रमुख मागण्या, 2014पासून 17पर्यंतचा आमचा PF कंपनीने जमा केलेला नाही, तो जमा करावा आणि समान काम समान वेतन द्यावा, समान वेतन द्यावा. आणि जे आमचा इन्शुरन्स नाही आहे तो इन्शुरन्स द्यावा. आमचा ESIC नाही आहे, ESIC द्यावा आम्हाला. आणि जे कंपनी आमच्याकडनं 12 तास काम करून घेते आणि जे 8 तासाची पगार आम्हाला देते ते वरच्या 4 तासाचा फरक आम्हाला देण्यात यावा, हे आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास?
मागण्या मान्य नाही झाल्यास आमचा हे आंदोलन चालत राहील.
आपलं नाव सांगा ना.
माझं नाव दस्तगीर शेख.
दिनांक 1 जुलै 2025 रोजी राज्यातील 108 रुग्णवाहिका चालक संलग्न C2 संपूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा इशारा या अगोदर आपण प्रशासनाला दिला होता, आरोग्य मंत्र्यांना दिला होता. आमच्या प्रमुख मागण्या, पगारवाढ झाली पाहिजे, कोविड भत्ता मिळाला पाहिजे. 2014 ते 2017 या कालावधीमध्ये कर्मचाऱ्याचा कुठलाही PF cut झालेला नाही, तो पहिल्यांदा तो कटिंग झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सध्याचा जो सेवा पुरवठादार आहे तो आमच्याकडून 12 तासाचं काम करून घेतात, पण आम्हाला सध्या सेवा पुरवठादाराला 8 तासाचा वेतनाचा मोबदला देण्यास आम्हाला सांगितलं, परंतु 12 तासाचं काम करून आम्हाला 8 तासाचा मोबदला देतो आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की 8 तासाच्या काम पण करून घ्यावं आणि 8 तासाचं वेतन पण द्यावं, या प्रमुख आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास?
मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही पूर्ण सगळे संपामध्ये आमरण उपोषण करू आणि पूर्ण गाड्या स्टॉप करणार आहेत.
आज रोजी 1 जुलै रोजी सर्वजण आम्ही पायलट उपोषणला बसला असता काय म्हणजे थोडं आमच्या प्रमुख मागण्या ज्या असतील ते समान काम समान वेतन हे आम्हाला लागू करण्यात यावे. आणि आजपर्यंत 2014पासून ते 17पर्यंत PF आज काय दिलेलाच नाही, जमाच केलेला नाही. नंतर आमचा जो काही एक विमा असतो ते विमा आम्हाला भेटलेला नाही. नंतरनं जे गाड्या जे हे झाले, जीर्ण झाले बऱ्यापैकी, त्या गाड्यावरती आमचे पायलट काम करतात, तर बऱ्याच गाड्या आज पेट घेत आहेत, काय गाड्या आदनामध्ये बंद पडत आहेत, बऱ्याच गाड्या ही होतात आहे. त्यामुळे आमच्या पायलटच्या जीवाशी म्हणजे धोका निर्माण होत आहे. तरी त्या सर्व गाड्या जीर्ण झालेल्या जमा करून नवीन गाड्या देण्यात याव्या. आणि आत्ताच आलेल्या माहितीनुसार आम्हाला कंपनीने आज तागायत कुठल्याही म्हणजे कंपनीने कुठल्याही पायलटला व्यवस्थित म्हणजे रीते पेमेंट किंवा कुठले सेवा व्यवस्थित पुरवलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत जे झाले ते झाले, पण इथून तरी आम्हाला पूर्ण सेवा व्यवस्थित द्यावी आणि प्रत्येक पायलटला त्यांचा भत्ता, त्यांचे पगार, त्यांचं जे काय असेल त्यांच्या म्हणजे हेल्थ इन्शुरन्स या सगळ्या अदा कराव्या आणि नंतर आम्ही ते हे करायला उपोषण किंवा आंदोलन सोडायला तयार आहेत. आम्हाला 4 तारखेचे डेडलाईन दिली की 4 तारखेला तुमच्याबरोबर बैठक लावण्यात येईल, तर तुम्ही बैठकीस हजर राहावा. तरी आम्ही आज सगळे पायलट मिळून किंवा पूर्ण राज्यातले पायलट मिळून आम्ही त्यांना म्हणजे अल्टिमेट दिलं की 4 तारखेला आमचे पूर्ण प्रश्न निकाली लागले तर ठीक आहे, नसेल तर आम्ही नंतरने अजून आंदोलन छेडू. अशा पद्धतीने आमची पूर्ण सगळ्यांची ठाम भूमिका आहे. तरी सगळे मिळून आम्ही त्या तयारीला. आपलं माझं नाव आहे विकास लिंगाप्पा चंदनशिवे.